पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. आयुष्यात येतातच अनेक चढ उतार, पण शून्यातूनही विश्व साकारता येतं जेव्हा मिळतो उत्तम मार्गदर्शनाचा आधार. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी, द्विजांकारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. या श्लोकात दशावतारातल्या वामनावतार आणि परशुरामावतार यांचा उल्लेख झालेला आहे.
मला माहीत नाही या गोष्टी, तुम्ही सांगा ना.
हो हो, का नाही?
मला त्याच्या आधी एक सांगायचं आहे. हर्ष आठव्या महिन्यात जन्माला आला होता. त्याच्यानंतर काही वर्षांनी आम्हाला डॉक्टरांनी सांगितले तो ऑटिस्टिक आहे. मग आम्ही स्पीच थेरपी सुरू केली. डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्याच्यावर औषध उपचार सुरू केले. आता हर्ष सगळ्या मुलांसोबत शिकतो आहे.
मी आठवीत आहे. माझी परीक्षा सुद्धा सुरू आहे.
खरं तर राष्ट्रीय स्तरावर मी जी मनाच्या श्लोकांची स्पर्धा घेतली होती ना, त्याच्यात तू भाग घेतला होतास आणि तेच मला खूप कौतुकास्पद वाटलं होतं. म्हणून तेव्हाच मी ठरवलं होतं की तुझ्याबरोबर एक व्हिडिओ करायचाच.
Thank you.
हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या जगात प्रत्येकालाच कधी ना कधी कुठल्या संकटाला, अडचणीला तोंड द्यावंच लागतं. या श्लोकातच बघ ना, वज्रपाणी म्हणजे कोण? ज्याच्या हातात वज्र आहे असा तो इंद्र, तो सुद्धा संकटात सापडला होता आणि त्याला मदत करण्यासाठी, त्या संकटातनं वाचवण्यासाठी चक्रपाणी म्हणजे ज्याच्या हातात चक्र आहे असा तो विष्णू, त्यानं वामन अवतार घेतला होता.
अच्छा अच्छा.
रामदास स्वामी या श्लोकात सुद्धा आपल्याला आठवण करून देत आहेत की देव आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही, म्हणजे कधीही दुर्लक्ष करत नाही. आणि मी मागेही सांगितलं होतं, तेच आजही परत सांगते की देव आपल्याला मदत करतो, तो आपल्याला संकटातनं वाचवतो. म्हणजे असं कोणी चक्र घेतलेला, गदा घेतलेला देव आपल्याला भेटतो आणि मदतीला धावून येतो असं नाही.
मग?
हे बघ, देव सगळीकडे असतो की नाही, म्हणजे तो आपल्यातही असतो. आपल्यात सुद्धा अशी प्रचंड शक्ती आणि ताकद असते. जेव्हा आपण संकटात किंवा अडचणीत सापडतो की नाही, त्यावेळेला आपण आपल्यातल्या त्या शक्तीचा, बुद्धीचा जर उपयोग केला तर आपण त्या संकटावर मात करू शकतो, जसं तू करतोयस आता. आणि मग अशीच माणसं खूप मोठी होतात बरं का. या श्लोकामध्ये वामन अवताराचा उल्लेख आहे आणि वामन अवतार आपल्याला काय शिकवतो? दिसण्यावर जाऊ नका, कर्तृत्व बघा. जेव्हा आपण संकटात असतो, अडचणीत असतो, तेव्हा चुकीचे सल्ले देणारी सुद्धा माणसं आपल्याला भेटतात. म्हणजे मुलगा ऑटिस्टिक आहे हे मान्य न करता त्याच्यावर कोणीतरी करणी केली असणार, भूतबाधा झाली असणार वगैरे वगैरे सुद्धा समज करून घेत माणसं मग कुठल्या तरी बुवाच्या नादी लागतात, अंगारे धुपारे करतात, कोंबड्या बकऱ्या यांचे बळी देतात. पण तुम्ही तसं केलं नाही. तुम्हाला असे सल्ले मिळाले असतील, पण तुम्ही डॉक्टरांकडे गेलात, स्पीच थेरपी घेतलीत आणि मग त्याचे चांगले परिणाम आपण आता बघतोय ना. माझं म्हणणं तेच आहे की जी माणसं मनापासून प्रयत्न करतात त्यांना योग्य सल्ला देणारे मार्गदर्शक भेटतातच.
खरंय.
कोणाच्या ना कोणाच्या रूपात देव आपल्याला भेटतच असतो. मला ट्रेकिंगची खूप आवड आहे. एकदा कर्नाळ्याचा ट्रेक करत असताना मला खूप धाप लागली होती. तसं पाहायला गेलं तर पायथ्यापासून अगदी कर्नाळा फोर्टपर्यंत एक तासात तो ट्रेक पूर्ण होतो, पण त्यावेळेला मला तोच ट्रेक पूर्ण करायला जवळजवळ साडेतीन तास लागले होते. माझ्या मित्राने मला डॉक्टरकडे जाऊन तपासणी करून घेण्याचा सल्ला दिला. तपासणी केल्यानंतर कळलं माझ्या हृदयाच्या तिन्ही वाहिन्या ब्लॉक आहेत. बायपास हा एकमेवच मार्ग आहे. मग काय, केली बायपास. पूर्ण विश्रांती घेऊन पुन्हा तोच ट्रेक करण्याचा मी निश्चय केला. एका तासात तो मी ट्रेक पूर्ण सुद्धा केला आणि अगदी बायपास झाली असताना.
मला तेच म्हणायचंय, मनाची शक्ती अफाट असते, त्याचा योग्य वेळी उपयोग आपण केला पाहिजे. त्यावेळेला आपण असा विचार करता कामा नये की मी बाई आहे ना, मी कसं असं करणार, मी सून आहे ना घरची, मी कसं बोलणार, मी अमुक एका जातीचा आहे, धर्माचा आहे किंवा मी वयाने लहान आहे म्हणून मी अन्याय सहन करतोय, असा जर विचार केला तर तुम्हाला अन्याय सहनच करावा लागणार. या श्लोकातला परशुराम अवतार आपल्याला हेच शिकवतोय की अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. कसं आहे, परशुराम हे ऋषीकुळात जन्माला आलेले होते आणि ऋषीमुनींचं तेव्हाचं कामच हे होतं विद्यादान करायचं, आणि क्षत्रियांचं म्हणजे राजांचं काय काम होतं, देशाचं लोकांचं रक्षण करायचं. पण काही काही राजे जुलमी होते, अन्यायी होते आणि त्याचा त्रास सगळ्यांना होत होता. म्हणून परशुरामांनी असा नाही विचार केला मी तर ऋषीपुत्र आहे, मी कसं शस्त्र हातात घेणार आणि मी कसा लढणार. त्यांनी शस्त्र हातात घेतलं आणि या जुलमी राजांचा पराभव केला. एकदा दोनदा नाही, एकवीस वेळेला.
अरे बापरे!
मला आठवतंय, अ, अकरावीत होतो मी त्यावेळेला आणि तुमची आभास ही मालिका दूरदर्शनवरती येणार होती. त्या संदर्भात तुमचा इंटरव्ह्यू होता, पण रस्त्यामध्ये एक दारुडा तुमच्याशी गैरवर्तन करत होता आणि त्यावेळेला चक्क तुम्ही त्याला मारलं होतं. मी मुलगी आहे, मी काय करू असा तुम्ही विचार नाही केला.
हो, कारण अन्याय सहन करणं म्हणजे अन्याय करणाऱ्याला एक प्रकारचं प्रोत्साहन देण्यासारखंच असतं. म्हणूनच अशा वेळी व्हावंच लागतं दुर्गा कालिका योग्य कारणासाठी.
आपण आवाज उठवला पाहिजे.
आपल्या सगळ्यांमध्ये जी अशी अलौकिक शक्ती आहे त्या शक्तीला जाग यावी, चालना मिळावी आणि त्याचा योग्य ठिकाणी वापर व्हावा म्हणूनच मनाच्या श्लोकांचे अर्थ सांगणारे हे व्हिडिओ मी बनवते आणि त्यानिमित्ताने जगातल्या सगळ्या अनोळखी मुलांशी, त्यांच्या पालकांशी बोलतीये, संवाद साधायचा प्रयत्न करते.
तुमच्या अशा बोलण्यामुळे खूप आधार मिळतो. जे आपण करतोय ते करण्यासाठी बळ मिळतं.
हा उपक्रम जर तुम्हाला आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. कसं आहे, वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. तो प्रसार जर तुम्ही केलात तर मग माझ्यासारखंच तुम्ही म्हणू शकाल, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.